नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
खोकरी गुजरातमध्ये श्री संकटमोचन हनुमान भक्तांना समाजभूषण पुरस्कार प्रदान. अहवा डांग रोड, खोकरी, गुजरात येथे झालेल्या भव्य सोहळ्यात श्री संकटमोचन हनुमान भक्त यांना जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनतर्फे समाजभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. व्यसनमुक्तीचे कार्य करून समाजातील जनतेला नवा मार्ग दाखवणारे आणि उद्ध्वस्त होणारे संसार वाचवणारे हे समाजसेवक आजच्या खऱ्या अर्थाने जनतेचे तारणहार असल्याचे यावेळी अधोरेखित करण्यात आलं. या कार्यक्रमात परमपूज्य संजय मोहन भोये बाबा, शंकर भोये बाबा, समाजसेवक वसंत लक्ष्मण पवार व अशोक किसन राऊत यांनाही समाजभूषण पुरस्काराने गौरवण्यात आलं. श्री संकटमोचन हनुमान भक्तांच्या वतीनं जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनच्या पदाधिकाऱ्यांचा देखील मोठ्या सन्मानाने सत्कार करण्यात आला. यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर म्हणाले, संकटमोचन हनुमान भक्त संजय बाबा व शंकर बाबा हे व्यसनमुक्तीच्या कार्यातून असंख्य कुटुंबांना उद्ध्वस्त होण्यापासून वाचवत आहेत. समाजासाठी निस्वार्थी भावनेने केलेले त्यांचे हे योगदान कौतुकास्पद असून ते खऱ्या अर्थाने समाजभूषण पुरस्काराचे मानकरी आहेत. संकटमोचन हनुमान मंदिर हे प्राचीन असून येथे प्रत्येक शनिवारी सकाळी 10 ते सायंकाळी 6 या वेळेत हजारो भाविकांची गर्दी होते. या ठिकाणी व्यसनमुक्ती सेवा कोणतेही पैसे न घेता निस्वार्थी भावनेतून केली जाते. हीच या सेवा कार्याची खरी ताकद असल्याचे भक्तांनी सांगितले. संपर्क: श्री संकटमोचन हनुमान भक्त, खोकरी, गुजरात, 0942757677854, 09426902216, 09420891089, 09623336617.
परंतु या ठिकाणी मी पण काही संकटामध्ये असल्या कारणाने महिन्या 2 महिन्यापासून या ठिकाणी येतोय, परंतु मी या ठिकाणी बघितलंय की संजय महाराज, शंकर महाराज व त्यांचे जे सर्व सेवक आहेत, जे भजनी मंडळ आहेत, कार्यकर्ते मंडळी आहेत, असं कोणाकडे स्वतःहून पैसे मागताना मला दिसले नाही. म्हणून मी ठरवलं की ह्या ठिकाणी अशा वातावरणामध्ये आपल्या सर्वांना जे आज सेवा देत आहे, तुम्हाला खरोखर असतं व्यसन मुक्ती जरी म्हटलं, या ठिकाणी मला एकच सांगा, जे आपण व्यसन मुक्ती सोडण्यासाठी अनेक लोक या ठिकाणी आले, अनेक तरुण मुलं आले, परंतु आपण बघतोय की या पूर्ण महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये, पूर्ण जगामध्ये जो कोरोना आला, त्या करोनाने आपल्याला सर्वांना शिकवलेलं आहे, परंतु करोना हा कोणाला दिसला नसेल, पण माणसं पटापट मेले होते हे लक्षात ठेवा. आणि त्या करोनापासून सर्वांनी शिकायचंय की आपल्याला हवा दिसत नाही, करोना दिसत नाही, हे सर्व आपल्याला दिसत नाही. आज आपण या ठिकाणी बघताय, 90% लोकांना ह्या संकट मोचन संजय महाराज, शंकर महाराज त्यांच्या कार्यकर्त्यावर विश्वास आहे आणि जो विश्वास ठेवल तो 100% यशस्वी होईल असं मला या ठिकाणी वाटतं. दुसरी गोष्ट असं की या ठिकाणी मी बघत असताना मला असं वाटलं की आमची कोणती राजकीय संस्था नाही, आमचं कोणताही राजकीय पक्ष नाही, आम्ही फक्त समाजसेवा करण्यासाठी जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशन या माध्यमातून आम्ही सेवा देत असतो. परंतु अशी सेवा करत असताना मी या ठिकाणी अनेक सर्व भक्त आहेत, परंतु पुरस्कार दोघांना मिळाला काय आणि बाकीच्यांना मिळाला काय, तर त्यांनी समाधान मानायचंय. आणि मला असं वाटतं आपले संजय महाराज, शंकर महाराज अगदी ह्या ठिकाणी बघत असतो, खरोखर असं वाटत नाही की ते काही गोष्टी असतील, पण आपल्याला बघतोय, आपण बघतोय, हवा आपल्याला दिसत नाही, पण त्यांच्या अंगामध्ये काय आणि काय गुण आहे, खरोखरच त्यांना संकट मोचन हनुमान भक्त म्हणून आपण आज त्यांना त्यांचा टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया. आणि त्यांना आमच्या वतीने जागतिक मानव अधिकार सुरक्षा फेडरेशनच्या भारत सरकार नोंदणीकृत संस्थेच्या वतीने आज त्यांना आम्ही समाजभूषण पुरस्काराने गौरवण्यात आहोत. तरी त्यांनी तो पुरस्कार आमच्या जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनच्या वतीनं स्वीकार करावा. त्याच पद्धतीनं आपले शंकर बाबा सुद्धा आपण बघताय, जसं वारा असतं तसं पळत असतात आणि सेवा देत असतात. आणि आपले पवार, जे वसंत पवार आहेत शिक्षक सर, हे पण आपल्याला सर्वांना बघताय आपण या समाजसेवेमध्ये ते भाग घेत आहे. आणि आपले अशोक बोराट हे पण या ठिकाणी सेवा देत आहे आणि बाकीचे सेवाकरी पण आहेत. पुरस्कार दोघांना भेटला काय आणि चौघांना भेटला काय लक्षात ठेवा. टाळ मृदुंग वाजणारे हे पण फार कष्ट घेतात. आणि या सर्वांचं मी खरोखरच या संकटमोचन हनुमान मंदिरातर्फे टाळ वादकांचं, भजनी मंडळांचं टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करतो.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
आणि आपल्या या ठिकाणी आत्ताच आपण त्यांना जागतिक मानव अधिकार सुरक्षा फेडरेशनच्या वतीने समाजभूषण पुरस्कार त्यांना आपण प्रदान करत आहोत, तरी त्यांनी तो स्वीकार करावा. सर्वांनी त्या आपले जे चारही पुरस्कार व्यक्ती आहेत त्यांनी त्या ठिकाणी यावं असे मी त्यांना विनंती करतो. आमच्या जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनच्या वतीनं आता त्यांचा सत्कार करत आहोत. तरी सर्व जय श्रीराम.
जय श्रीराम.
हात वर करा सर्वांनी.
जय श्रीराम.
संकट मोचन हनुमान.
जय.
संकट मोचन हनुमान महाराज.
जय.
जय जय.
धन्यवाद.
प्रतिनिधी नितीन देवरे, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.